नमस्कार. गणगण गणात बोते संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण गुरुवार विशेष गजानन महाराजांचे सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला, शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला, काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला, शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला, काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. मी आलो तुझ्या गावी, तुझी कृपा ही ठेवावी, रूप तुझे पाहुनिया मूर्ती डोळ्यात साठवावी. मी आलो तुझ्या गावी, तुझी कृपा ही ठेवावी, रूप तुझे पाहुनिया मूर्ती डोळ्यात साठवावी. तूच जगाचा माता पिता तूच स्वामी रे, तूच जगाचा माता पिता तूच स्वामी रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला, शेगावी मी आलो तुझ्या लागलंय वेड मला, काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. तू अंत नको पाहू, तुला दुःख किती सांगू, भोळा भक्त मी तुझा, सांग कुठे मी जाऊ. तू अंत नको पाहू, तुला दुःख किती सांगू, भोळा भक्त मी तुझा, सांग कुठे मी जाऊ.
मोहमायेच्या पाशामधुनी मजला तारी रे, मोहमायेच्या पाशामधुनी मजला तारी रे. माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. शेगावी मी आलो तुझ्या लागले वेड मला, शेगावी मी आलो तुझ्या लागले वेड मला. काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. ही तुझीच नगरी झाली ही पंढरी, कुण्या मुखाने वर्णू लीला तुझी रे न्यारी. ही तुझीच नगरी झाली ही पंढरी, कुण्या मुखाने वर्णू लीला तुझी रे न्यारी. गजानन जी तुझे बालक आम्हा तारी रे, गजानन जी तुझे बालक आम्हा तारी रे. माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. शेगावी मी आलो तुझ्या लागले वेड मला, शेगावी मी आलो तुझ्या लागले वेड मला. काय सांगू तुला माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे, माझ्या नाथा रे नाथा रे नाथा रे. धन्यवाद.